चौदाशे तीस, चौदाशे तीस, अकराशे, अकरा, पंधरा.
तर सर्व शेतकरी मित्रांचे नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जसे की तुम्हाला माहीत आहे, आपल्या चॅनलवरती असतात कांदा बाजारभाव, शेती संबंधित video, the Maharashtra onion market range. तर आपण चार्टच्या मा बाबत बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे बघायचा की नाही ते तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला चार्टच्या माध्यमातून भाव बघायचा असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, आपल्या चॅनलवरती आजपासून सुरळीत व्हिडिओ चालू होत आहे, कारण की गेल्या तीन महिन्यापासून व्हिडिओ येत नव्हता, कम्युनिटी गाईडलाईन्स होती त्या कारणाने. पंढरपूर कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर नऊशे असा भाव निघाला. त्यानंतर भुसावळ येथे लाल कांदा किमान दर सहाशे रुपये, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण वर सहाशे निघाला, कारण की आवक फार कमी होती पावसा कारणाने. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आजपासून रोज असे शेती संबंधित आणि कांदा बाजार भाव व्हिडिओ येणार आहे.
तो रोज के कांदे के भाव जानने के लिए हमारी चैनल को ज़रूर से।
तुम्हाला जे काही व्हिडिओ लागतात ते तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. चला तर बघूया पुढचे बाजारभाव. आजपासून व्हिडिओ पुन्हा चालू. घोडेगाव नेवासा आवक अकरा हजार, किमान दर पाचशे, कमाल दर अकराशे, सर्वसाधारण दर हजार रुपये. उन्हाळी कांदा या प्रतीचा भाव निघाला. सांगली आवक किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर आठशे रुपये लोकल मार्केट. चंद्रपूर आवक साडेआठशे, किमान दर हजार रुपये, कमाल दर बाराशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणे की तुम्हाला टाकलेले व्हिडिओ त्वरित कळतील. अमरावती आवक चारशे, किमान दर दोनशे, कमाल दर हजार, सर्वसाधारण सहाशे. नागपूर आवक चारशे, किमान दर आठशे रुपये, कमाल दर हजार रुपये, सर्वसाधारण दर पण हजार रुपये. त्यानंतर नाशिक उन्हाळी कांदा आवक दोन हजार दोनशे पंचेचाळीस, किमान दर साडेचारशे, कमाल दर अकराशे, सर्वसाधारण दर साडेसातशे रुपये. नागपूर पांढरा कांदा सातशे रुपये, किमान दर आठशे रुपये, कमाल दर अकराशे रुपये, सर्वसाधारण दर पण एक हजार पंचवीस रुपये. खूप अशा प्रती म्हणजे भाव वाढणार की नाही हे तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुढचे व्हिडिओ आपण चार्टच्या माध्यमातून बघूया कसे भाव वाढणार, कोणत्या महिन्यामध्ये भाव वाढण्याची शक्यता आहे हे ग्राफच्या माध्यमातून बघायचं असेल तर. बसवंत पिंपळगाव किमान दर तेराशे, लासलगाव कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर साडेनऊशे, किमान दर हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले बोलीचे भाव. त्यानंतर मोकळा कांद्याचे बाजारभाव बघायचे असतील तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला पुढील लिलाव टाकून देतो. पुढच्या व्हिडिओमध्ये लिलाव येणार, सबस्क्राईब करून ठेवा.